सोमवारचा हा बैल बाजार आहे. याच्यामध्ये आपण गावरान खिल्लारी बैल बघणार आहोत. हा एक जोड आहे. नव्वद हजार या बैलजोड्याची किंमत तुम्ही बघू शकता. एकदम कलाकार बैलजोडा, एकदम नादखुळा बैलजोडा आहे हा. तुम्हाला आवडला असेल तर मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये शंभर टक्के भेटेल. तर ह्या बैलाची किंमत नऊ हजार त्यांनी सांगितलेली. तुम्ही बसले व्यवहारला बसले तर शंभर टक्के कमी जास्त करतील. तुम्ही एकदम म्हणजे एकदम गावराने बकरासाठी वापरू शकता, पण याच्यासाठी बैलगाडी शर्यतीसाठी नाही वापरू शकत. म्हणजे कामासाठी वापरू शकता, पण बैलगाडीसाठी नाही. याची पंचावन्न हजार त्यांनी किंमत सांगितलेली. मारक्या माशा मारुती मॅनला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. बघू शकता एकदम असा फिट जोडा आहे, एकदम मस्त, एकदम म्हणजे क्वालिटी आहे. तर याची पंचावन्न हजार त्यांनी सांगितलेली आहे. बघू शकता एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित आहे, एकदम शांत आहे, काही मारणार नाही, एकदम हे शांत प्राणी आहे. तुम्ही बघू शकता. आणि मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटतात. तर पंचावन्न हजार, तर मालकाचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटतात. हा सिंगल बैल बघू शकता. त्याची वीस हजार ते एकवीस हजाराची किंमत सांगितलेली. मार्क्या मासे मालक राहतील. ही गावरान खिल्लार बैल जोडा आहे. नाथखोळा बघू शकता, एकदम प्युअर बैल आहे, गावरान आहे. तुम्हाला मार्क्या मासे मालक राहतील. याची प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. नव्वद हजार, एक लाख नव्वद हजार यांची किंमत सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता एक लाख वीस तीस हजारापर्यंत शंभर टक्के सोडून देतील. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंभर टक्के भेटेल. एकदम ॲक्टिव्ह बैल बघू शकतात. साठ हजार या बैलांची किंमत आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी अशी आहे, म्हणजे विषय एकदम हार्ड आहे या बैलांचा. मस्तपैकी एकदम साठ हजार ते सत्तर हजार यांची किंमत आहे. जोड आहे. तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला तो बैल दाखवतो. त्या साईडला उभा आहे, एकदम ॲक्टिव्ह आहे, शर्यतीचे बैल आहेत. आणि तुम्ही याला माल बैलगाडी शर्यतीसाठी आणि कोणत्या कामासाठी पण वापरू शकतात. साठ हजार याची शेवट किंमत आहे. बोलायला तर काही पण आहे, व्यवहाराला काही पण होऊ शकतात. तुम्ही बसले तिकडे व्यवहार केला ते एकदम तुम्हाला प्राईस एकदम रिझनेबल प्राईसमध्ये ते भेटून जातील. तुम्ही बघू शकता एकदम असं चांगला बैल आहे, ॲक्टिव्ह आहे, नाथखुळा. सिंगल जोड आहे. प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. गावरान आहे. पंचावन्न ते साठ हजार या जोड्याची किंमत सांगितली. मालकासंघ व्यवहार केला तर तुम्हाला मालक तुम्हाला ऑफर पण देतील. तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी बैल जोडा आहे, एकदम शांत आहे, प्युअर गावरान आहे. तुम्हाला मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल बघायचे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता. व्हिडिओ.